सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. फक्त पहिली आहे ना एक दोन फुलं यायची आणि आत्ता पूर्ण झाड असं फुलांनी भरलेलं आहे. देवाला व्हायला घेऊन झाडाला अशी शिल्लक फुलं राहतात. किती सुंदर फुलं लागली बघा. मी ना फुलाची एक छान अशी फांदी लावली होती आणि हे पण झाड केवढं मोठं झालेलं आहे. तर मला ना बेलाचं झाड लावायचं आहे, तर ते मी आता आणून लावणार आहे. सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा. दिवस आता ना लवकर उगवतो, सूर्यवरती आलेला आहे. असं छान मस्तपैकी गावाकडचं वातावरण. आमची चालू आहे झाडलोट. आता काय झाले, धुकं पडायला लागले सगळीकडे, असं धुक्याचं वातावरण आहे आणि थंडी वाढलेली आहे. हळूहळू थंडी वाढत चालली आहे, गार लागायला लागलेलं आहे. तर किती सुंदर असा पक्ष्यांचा आवाजही येतोय. तर कसं वाटलं वातावरण नक्की कमेंट्समध्ये सांगा. घेतो आता कामं उरकून सकाळची जे काही झाडलोट, भांडी, भरपूर सारी कामं असतात आणि मग लागायचं स्वयंपाकाला. तर छान आज जेवणात बनवणार आहे मी शिमला मिरची, ढब्बू मिरची म्हणतं कोण. तर मला ना कमेंट्समध्ये बरेच वेळा म्हटलं की ही मिरची तुम्ही भरून जी मिरची करता ती दाखवा. तर काय झालं, ही जरा थोडी मोठी मोठी मिरची आहे. ज्यावेळेस मी छोटी मिरची आणणार ना त्यावेळेस छान अशी भरून तुम्हाला त्याची रेसिपी मी नक्की दाखवेल. ह्या मिरचीसाठी मी कांदा, टॅमॅटो चिरून घेतले, झाडाचा कढीपत्ता आणला आहे. आत्यानी आत झाडू मारता मारता अंडं कोंबडीनं घातलं ते माझ्याकडे आणून दिले. मसाल्याच्या डब्यात मला मसाले भरायचे, थोडासा गोडा मसाला टाकायचा, थोडासा चिकन किंवा मटन मसाला घालायचा. आज थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. कढईमध्ये तेल घातलेले, जिरे मोहरी, कढीपत्ता, जो मी कांदा पण चिरलेला आहे ना तो मी उभा कांदा चिरला आहे, टॅमॅटो पण तसंच चिरले. आता सगळं छान असं परतून घ्यायचं. आत्या गणेश राहिला आहे आंघोळीचा, सुट्टी असल्यामुळे निवांत चालू आहे. पलीकडे पाणी ठेवले गरम करायला. कांदा आणि लसूण छान असं तळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी घालणार टॅमॅटो आणि मग नंतर स हळद, मसालाही सगळं घालून घ्यायचं. तर खूप छान अशी ही शिमला मिरची होते. आणि जी मो मोठी मिरची असते ती पण भरून करून दाखवा असं मला बरेच वेळा म्हणजे कमेंट्समध्ये येते. तर नक्की दाखवेल. कसं होतं, गडबड असतीच काहीतरी, त्यावेळेस काम असतं, मग व्हिडिओ घ्यायचा राहून जातो. पण काय करेल, वेळात वेळ काढून ज्यावेळेस मी बनवणार आहे त्यावेळेस नक्की मी हे व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. कारण गावाकडची जेवणाची पद्धत आहे, म्हणजे स्वयंपाक बनवायची, ती स सगळ्यांना खूप आवडते. मग काय आपली तयार झालेली आहे मस्त अशी वेगळ्या पद्धतीची शिमला मिरची. चहा ठेवला आहे पलीकडे, पलीकडच्या चुलीवर. आत्यांची झाडलोट, आंघोळ झाली आणि मग मस्त म्हटलं चला बनवूया चहा. अद्रक वगैरे घालून चहा उकळतोय. आता दूध घालायचं, शेळीच्या दुधात चहा आहे. गाई आमची आता येणार आहे, मग म्हणजे पिल्लू होणार आहे, मग लवकरच गाईचं दूध पण म्हणजे चहाला चालू होईल. तर इकडे मी काय केले, मसूर पण घेतले, मसूरची आमटी बनवणार आहे. मसूर आता नीट करून धुवून हे करते, शिजायला घालते. देवासाठी फुलं आणलेली आहेत, आत्या पीठ मळतायत. तर कसं असतं, आम्ही दोघी मिळून कामं करतो.
त्याच्यामुळे आत्या काय करतात, मला पीठ मळून ठेवतात, मग मी चपाती भाकरी भाज्या असं करून घेते. तर सगळे म्हणतात की आत्या स्वयंपाक एकट्याच करतात का ताई, तुम्ही काय करत नाही का? तर असं काय नसतं आमचं. मला काय काम असलं की आत्या तिथं बसतात चुलीजवळ, त्यांना काय काम असलं की मी तिथं, असं आमचं चालू असतं. मग छान सगळा स्वयंपाक वगैरे केला, मामांनी जेवण केलं, मामा शेळ्या घेऊन गेले, आत्यांनी पण जेवण केलं. आत्या थोडेसे दंडाचे कांदे लावायला गेलेत. आणि दुपारी मी माझं काम आवरून झाल्यावर मला बनवली छान अशी तव्यातली लाल तिखटची खिचडी, बटाटा वगैरे घालून शेंगदाण्याचं कूट, आज लाल तिखटची बनवली आहे. तर मला कमेंट्समध्ये विचारलं आहे की लाल तिखट उपवासाला चालतं का? तर लाल तिखट म्हणजे काय, मी फक्त आहे ना ज्या ला लाल मिरच्या आहेत त्या फक्त वाटून ठेवलेल्या आहेत, त्याच्यात दुसरं काही मसाला वगैरे काही नाही आहे. मग ज्यावेळेस आपल्याकडे मिरची नसेल तर उपवासाला आम्ही ते वापरतो. तर आम्ही कामावरून गणेश आणि मी निघालो होतो आत्यांकडे. आत्या तिकडे काय करतायत, दंडाला थोडेसे कांदे लावायचे राहिलेत ते लावतात. हे बाजूच्या रानातले कांदे आहेत, हे पेरलेले कांदे आहेत, केवढे सुंदर कांदे झालेत बघा. आणि ह्या आहेत आमच्या तुरी. आता तुरीला छान अशा कळ्या लागल्यात. हे बघा, मी बरेच दिवसांनी इकडे आलेली आहे, पावसामुळे इकडे येणंच झालं नाही. आणि तुरी केवढ्या मोठ्या झाल्यात बघा, छान अशा तुरी झालेल्या आहेत. अजून एक प्लॉट आहे आमचा तुरीचा. आणि आमचे कांदे कुठे आहेत ते तुम्हाला लवकर दाखवते. तर हे आहेत ना कांदे, पेरलेले कांदे आहेत, पण खुरपून वगैरे छान झालेत, मोठे झालेत हे कांदे, आमच्या कांद्याच्या आधीचे कांदे आहेत. आणि पुढे पपईची बाग आहे. तर कुठे आत्या आहेत ते तुम्हाला मी दाखवते. चला, कांद्यामध्ये गवत खूप आलेलं आहे. काय झालं, सारे टाकून ठेवून आठ दिवसानंतर पाऊस चालू झाला, आम्हाला कांदेच लावता आले नाही. आणि त्या रानात आधी काय होतं, उडीद होता, उडीद काढून मग आम्ही कांदे लावलेत, त्याच्यामुळे सगळा नुसता रानामध्ये उडीदच उगवलेला आहे. मग आता काय झाले, दारदा म्हणजे पाणी दिलेलं आहे कांद्याला, आणि आता फवारा मारायचा तणनाशक. आणि दिवाळी झाल्यानंतर छान असे कांदे खुरपून घ्यायचे. हा कांदा खुरपून वगैरे झालेला आहे, ह्याला सगळं झालेलं आहे, खत वगैरे टाकलेलं आहे. आपल्या कांद्याला अजून म्हणजे काही केलेलं नाही आहे, आत्ता कांदा लावून फक्त आठ दिवस झालेले आहे. तर आता आम्ही जातो आत्याकडे, आत्या एकट्याच आहेत तिकडे, कारण घरी पण थांबावं लागतं, घरी पण कोण नसतं, कोंबड्या वगैरे इकडे तिकडे काय होतं आमच्याकडे ना कुत्रे वगैरे येतात, मग कोंबड्याला घेऊन जातात, त्यामुळे मग मी घरीच थांबते. परवा पाणी दिले, पण ऊन एवढं पडतंय की मला वाटलं पाय जातील, नाही तर सुकून गेले सगळं. आमच्या दिराने पण थोडी मदत केली होती दार धरायला, कारण खूप असं हे होतं, म्हणजे भरपूर वेळ लागणार होता आता पाणी द्यायला. आणि नेमकी लाईट रात्रीची असल्यामुळे गोंधळ झालेला होता सगळा. दिवसभर ट्रॅक्टरची कामं असतात आणि रात्रीची लाईट, त्याच्यामुळं गोंधळ झाला होता. मग दिराने पण धरू लागितली. आणि पलीकडे पपईची बाग आहे, तर पपया काय पिकलेली, आणि ह्याच पपया त्या दिवशी गणेशने आणलेल्या होत्या. आणि काय झालं, त्या गोडच नव्हत्या. तर आत्या तिकडे आहेत. काय झालं, आत्यांना मी विचारलं काय करताय, तर आत्या म्हणल्या मी क- उडीद काढते यातला, रोप संपलं माझ्याकडचं. मग म्हणलं घरी कशाला येऊ जाऊ, म्हणून त्या काय करत बसल्यात उडीद. जरी फवारलं तरी उडीद काय मला वाटत नाही हा जळेल म्हणून, फक्त जे धनुरा बाकीचं जे गवत आहे ते सगळं जळून जाईल. पण काय होईल, एकदा थोडंसं गवत जळालं की खुरपायला सोपं पडेल. तर कांदा चिटकलेला आहे, छोटे छोटे कांदे तुम्हाला लावलेले दिसत असतील एकदम असे लाईनमध्ये बघा. तर छान असा कांदा चिटकला आहे.
आत्याने काय केलं आहे, उडीद काढून त्यांच्या पुढे साडीमध्ये सगळा घेतलेला आहे आणि बाजूला नेऊन टाकतायत. तर सांगतायत मला केवढं राहिले लावायचं. तर आता जे काय होईल ते उद्या आता रोप सगळं काढून आणतील आणि लावून टाकतील. गणेश तिकडे गेला आहे, त्याचं काहीतरी काम आहे, त्याला काहीतरी आणायचं आहे. तर वातावरण कसं झालेलं आहे बघा, चार वाजत आलेत. मला ना घरी जाऊन जी ज्वारी वाळत टाकली आहे ती सगळी भरून ठेवायची आहे. तर असं चालू होतं आत्याचं आजचं रानातलं काम. तर सगळं झालं, चहा वगैरे केला आणि आम्ही जरा भा गावात गेले होते, काम होतं. येताना छान असे वडापाव आणले, आमच्या गावाकडचे मस्त असे वडापाव. तर वडापाव कोणाकोणाला आवडतात ते मला कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आत्या तिकडे बसलेत, आता सगळेजण मस्त आधी गरम गरम वडापाव खातो आणि मग मी लागते स्वयंपाकाला. इकडे बघा, ही पावासाठी बसलेली आहे, एकटीच आहे, दोघं नाही, सासा आणि ती दुसरी नाही आहे. तर तिला दिव्या पाव खायला. ही बिचारी खूप शहाणी आहे बरं का, ऐकती, कशात तोंड वगैरे घालत नाही. तर मग स्वयंपाकामध्ये मी आज काय म्हणणार, तर वडापाव खाल्ले म्हणल्यावर जास्त स्वयंपाक काय करायचं हे नाही. तर भात करून घेतला आहे, जातानाच मी भात करून गेलते. मग म्हणलं पिठलं करूयात. गणेशला आमच्या पिठलं खूप आवडतं, गणेश आणि मामा. तर मला कमेंट्स आली होती की ताई तुम्ही रोज भात बनवता का? तर हो, आमच्याकडे कसं आहे रोज थोडा तरी भात बनवावाच लागतो, कारण ह्यांना भात खूप आवडतो. आणि मी मला ना इंदुमावशीने ना हे केलं होतं, थोडं मकाचा चिवडा दिला, तो तळून घेतला. आता दिवाळी आली, दिवाळीतला पण चिवडा होईल म्हणून काय म्हणलं हे करून घेऊया. तो चिवडा तळून घेतला तर सगळे खाऊन टाकतील. तर छान अशा चु मस्त ज्वारीच्या भाकरी, पिठलं आणि भात असा होता रात्रीच्या जेवणातला बेत. तर मग सगळेजण बसले छान असे जेवण करायला. तर कसा वाटला जेवणाचा बेत ते मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर इकडे काय केलं, मसूरची भाजी घातली, हे केली, गरम करायला ठेवली आहे. तर कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका छान व्हिडिओत.